थंडीमध्ये तुम्ही तुमच्या चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची? थंडीत सर्वात मेन प्रॉब्लेम असतो, बऱ्याच जणांचा चेहरा आहे ना काळा पडतो. बऱ्याच जणी मला म्हणतात मॅम थंडी लागली आणि आम्ही खूप काळे पडायला चाललो आहे. का? कारण की तुमच्या शे शरीरातलं हायड्रेशन कमी होत असते. म्हणून थंडीमध्ये तुम्ही तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणं खूप जास्त गरजेचं असते. फेसच मॉइश्चरायझर लावायचं, बॉडी लोशन चेहऱ्याला लावू नये. एक अगदी सोपा आणि स्वस्त उपाय सांगते. मेडिकलमध्ये हे बोरोलिन सर्वांना माहितीच असेल, अगदी जुनी कंपनी आहे आणि सगळ्या मेडिकललाही मिळते. हे बोरोलिन तुम्ही आठवड्यातून एकदा तुमच्या चेहऱ्याला रात्री झोपताना फक्त लावायचं. आठवड्यातून एकदा रात्री चेहरा स्वच्छ धुवायचा आणि चेहरा धुवून झाल्यावर तुमच्या चेहऱ्यावर बोरोलिन लावायचं आणि रात्रभर तसंच राहू द्यायचं आहे. याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे ज्या डेड सेल्स असतात ना तर त्या इम्प्रूव्ह होतात. तुमची स्किन जी काळी पडलेली आहे डिहायड्रेशनमुळे, तुमची स्किन याच्याने चांगली हायड्रेट होते. दुसरं व्हॅसलिन पेट्रोलियम जेली बरेच जण चेहऱ्याला लावतात, ते खूप जास्त ऑइली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पिंपल यायचे पण चान्सेस असतात आणि चेहरा खूप चिकट होत असतो. म्हणून मी तुम्हाला बोरोलिन हे सजेस्ट करत आहे. तुम्ही चेहऱ्याला साय पण लावू शकतायत, हे पण एक चांगलं ऑप्शन आहे. आंघोळीच्या आधी अर्धा तास आधी तुम्ही तुमच्या चेहऱ्याला साय लावली तर तुम्हाला एक चांगला रिझल्ट बघायला मिळतो, त्याने पण तुमचा चेहरा इम्प्रूव्ह होतो, पण लाँग लास्टिंग नाही. म्हणून मी तुम्हाला बोरोलिन सजेस्ट केलं. तुम्ही मार्केटमधून कोणत्याही मेडिकलमधून हे बोरोलिन घेऊ शकतायत. अगदी स्वस्त तीस रुपयाचे हे एवढं मोठं क्रीम मिळते तुम्हाला. हे ओठांना रोज लावायचं, याच्यामुळे तुमचे ओठ हे चमकदार होतात, शायनी करतात. मी आता सध्या तेच लावलेलं आहे आणि अगदी छान ग्लो दिसतो याचा आणि ओठांना भेगा नाही पडत. तर थंडीमध्ये ज्यांना ज्यांना असं वाटत आहे, पहिली गोष्ट चेहऱ्याला साबण खूप कमी लावत चला. बरेच जण हिवाळ्यामध्ये तुम्ही बघत असाल, आपण साबण लावलं की स्किन ओढलेली वाटते. काय होतं तर थंडीमध्ये ना साबण हे तुमच्या शरीरातलं ऑइल सोक करण्याचं काम करत असते. उन्हाळ्यासाठी साबण बेस्ट आहे, पण थंडीमध्ये ना ते तुमच्या स्किनचं ऑइल जास्त सोक करते. त्याच्यामुळे काय होते, तुमची स्किन आणखीन जास्त ड्राय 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 पडत जाते. म्हणून मी सांगत आहे की तुम्ही थंडीमध्ये साबण लावणं टाळा. साबणाच्या ऐवजी तुम्ही काय लावू शकताय, फेसवॉश लावू शकताय किंवा क्लिन्झिंग मिल्क सर्वात छान ऑप्शन आहे हिवाळ्यामध्ये वापरण्याचा. मी रेग्युलरली जर सजेस्ट करेल तर मी स्वतः नेहमी मसूरच्या डाळीचं पीठ लावत असते दूध घालून. मी माझ्या चेहऱ्याला जवळपास चौदा वर्ष झाले साबण नाही लावलेला आहे, कारण की चेहऱ्याला साबण लावला तर चेहरा हा खूप लवकर त्याच्यावर सुरकुत्या पडतात, म्हणून मी चेहऱ्याला साबण नाही लावत. मी तुम्हाला पण सजेस्ट करेल की चेहऱ्याला साबण नका लावू, बॉडीला साबण लावत चला, पण चेहऱ्याला मी नेहमी मसूरचं पीठ आणि दूध मिक्स करूनच लावत असते. मसूरची डाळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते, त्याच्यात दूध टाकते आणि ते मी चेहऱ्याला लावते. चांगला होतो, त्याच्यामुळे डेड स्किन निघून जाते, कुठलेच पिंपलचे डाग राहत नाही, पिंपल येत नाही ना ब्लॅक हेड्स येतात. और एक चांगलं ऑप्शन आहे, ते तुम्ही करू शकताय.
चेहऱ्याला तुम्ही हिवाळ्यामध्ये फेस पॅक लावणं टाळा. बऱ्याच जणी हिवाळ्यात पण फेस पॅक कंटिन्यू करतात, नका करू. थंडी असते आणि फेस पॅक हे तुमच्या चेहऱ्यामधलं नरिशमेंट खेचत असते. चेहऱ्याला हायड्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा. मार्केटमध्ये ना असे काही मॉइश्चरायझर मिळतात. हे व्हिटॅमिन सीचं मॉइश्चरायझर आहे. व्हिटॅमिन सीवालंच मॉइश्चरायझर वापरत चला. हे लस्टर मॅजिक कंपनीचं आहे. ही भली मोठी बाटली भेटते आणि खूप चांगली, ही अफोर्डेबल पण आहे. आणि हे बघा, हे असं खूप थिक आहे, म्हणजे असं गळत नाही आहे. जसं आता हे माझ्याकडे हे व्हॅसलीन आहे बघा. आता हे व्हॅसलीन हे बॉडी लोशन आहे, पण बघा हे ना हे असं खूप पातळ आहे, हे पातळ आहे. आणि हेच तुम्ही बघाल ना, हे खूप गाढ आहे बघा. ह्याची क्वांटिटी बघा आणि याची क्वांटिटी बघा. तर तुम्हाला व्हिटॅमिन सीचं जे आहे ते बरं बरोबर आहे. हे बघा, हे तुम्ही चेहऱ्याला आणि शरीराला लावू शकताय. हे तुम्ही फक्त आणि फक्त शरीरालाच लावा, हे चेहऱ्याला नाही लावायचं. हे खूप म्हणजे आपण असं म्हणू शकतोय की हे खूप हार्मफुल पण आहे, किंवा दुसरी गोष्ट तुम्ही हे पण म्हणू शकताय, हे चेहऱ्याला जास्त ऑइली होते, त्याच्यामुळे तुम्हाला ओपन पोर्स वगैरे येण्याचे चान्सेस होऊ शकतात, चिकट वाटत राहते. जे मी तुम्हाला व्हॅसलीन बोलली, व्हॅसलीन लोशन, तर हे फक्त बॉडी लोशन आहे. और तुम्ही चेहऱ्याला मॉइश्चरायझर जे आहे हे असे मॉइश्चरायझर लावत चला. हे मॉइश्चरायझर तुमच्या चेहऱ्यासाठी बेस्ट आहे. हे तुम्ही बॉडीला पण लावू शकता आणि चेहऱ्याला पण लावू शकता. ओके, चेहऱ्याला तेल लावू नका, थंडी लागलेली आहे म्हणून तेल लावू नका, याने चेहरा जास्त काळा होत असतो. Then simple आहे, थंडी आलेली आहे, विंटर आलेला आहे, चेहऱ्याला तुम्ही रेग्युलरली असे छान मॉइश्चरायझर लावा. आठवड्यातून एक दिवस रात्री झोपताना बोरोलिन लावा आणि आंघोळीचा साबण जो आहे तो साबण थोडा कमी तुमच्या चेहऱ्याला लावा, त्याच्यामुळे तुमचा चेहरा काळा पडणार नाही आणि ड्राय होणार नाही. अशाच आणखी टिप्ससाठी माझ्या पेजला नक्की फॉलो करा. मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स तसेच विंटर कोर्स. फक्त एकोणनव्वद रुपयाचा हा विंटर कोर्स असणार आहे आणि मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स. तुम्हाला याच्यातला कुठलाही कोर्स करायचा असेल तर मला नक्की व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि यातल्या कुठल्याही वस्तूचा तुम्हाला फोटो किंवा लिंक हवी असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. कृपया मला मेसेज करा, कारण की मी कॉलवर जास्त ॲक्टिव्ह नसते. Thank you.